जय शिवराय मित्रांनो, मी ओमकार आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, आपला ॲनिव्हर्सरीचा ब्लॉग होता, आपण बार्बेक्यू नेशनला गेलेलो. तर तो ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. ज्यांनी नाही बघितला त्यांनी चॅनलवर जाऊन नक्की बघा, खूप छान ब्लॉग आहे. तर आज हा दुसरा ब्लॉग टाकतोय. काल आठ तारीख, आज नऊ तारीख. काल होता बुधवार, सो काल नॉनव्हेज झाले. तर व्हेजच्या दिवशी जाम आम्हाला टेन्शन असतं की व्हेजमध्ये काय बनवायचं, व्हेजमध्ये काय बनवायचं. तर आजचा जो ब्लॉग असणार आहे तो एक छोटासा रेसिपी ब्लॉग असणार आहे. तर आज ठरवलं आहे की misal pav बनवायचे, मटकीची मिसळ आणि पाव. तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे नऊ आणि सेजल पण आली ऑफिसवरून. सेजल जनरली आठ सव्वा आठला येते ऑफिसवरून. तर आता थोडंसं फ्रेश वगैरे होऊन आवरून वगैरे आता जेवणाला आम्ही बनवणार आहोत मटकीची मिसळ आणि पाव. तर मी पण माझं थोडंसं काम आटपून घेतलं आहे. ॲक्च्युअल जे आपले जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती असेल की मी वर्क फ्रॉम होम करतो. ॲक्च्युअल जेव्हापासून लॉकडाऊन लागला, चार वर्ष झाली, तेव्हापासून आमची कंपनी पूर्णपणे बंद आहे. बंद म्हणजे कंपनी चालू आहे, ऑफिस पूर्णपणे बंद आहे आणि आम्हाला वर्क फ्रॉम होम दिलं आहे. सो माझं पण काम थोडंसं आवरलं आणि ब्रेक घेतला आहे. तर आता आजचा हा छोटासा असा रेसिपी ब्लॉग असेल तर नक्की तुम्ही पहा आणि तुम्ही पण असंच काय काय रेसिपी आमच्या बघून तुमच्या घरीसुद्धा ट्राय करा. तर आता तुम्हाला डायरेक्ट भेटतो मी किचनमध्ये. आमचं छोटंसं किचन आहे ते दाखवतो तुम्हाला. आणि चला तर मग सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. तर आता किचनमध्ये जाऊया. सेजल, हां सेजल आहे इकडे. आणि आता ही फर्स्ट प्रोसेस काय, पहिली प्रोसेस मटकी भिजत घातलेली सकाळी, आता धुवून घेते चांगली.
आता मटकी कुकरला लावायची आहे त्याची.
मटकीत पाणी टाकते. आम्ही दोघंच जण आहेत, तर आता दोघांपुरतंच बनवते, त्यामुळे मुठभर मटकी आहे भिजत घातलेली. आणि मित्रांनो, हे आमचं छोटंसं किचन. इकडे डबे आहेत, शेगडी, इकडे वॉश बेसिन. मी मटकी ठेवली आहे शिजायला. मटकी इकडे शिजते तोपर्यंत इकडे कांदे कापून घेते. कांदा बारीक लागतो ना मिसळला.
हो.
कांदा आपल्याला मटकीला फोडणीला पण होतोय आणि मिसळवरती आपण कांदा भरून टाकतो, त्यासाठी कापते.
हां, गार्निशिंगला <laughs> मिसळबरोबर कांदा आणि लिंबू या दोन गोष्टी पाहिजे आणि फरसाण, नाही तर मजा नाही.
हो, आणि फरसाण.
फरसाण आणि पाव आणलेले आहेत आणि कांदा चिरते, लिंबू आहे. तर कुकरच्या एक तीन ते चार शिट्ट्या झाल्या आणि गॅस बंद केला. आणि हे कशाला घेतलंय सेजल? मिक्सर, मिक्सरचं भांडं.
ह्यामध्ये थोडंसं फरसाण आणि मटकी आपली, म्हणजे कुकर आत्ताच बंद केलाय, थोडंसं थंड झाल्यावरती त्यातली थोडीशी मटकी आणि हे फरसाण त्यामध्ये मिक्सरला लावून घ्यायचं.
हां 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 हां
म्हणजे कसं आपली जी मिसळ आहे ती थोडीशी घट्ट पण होते आणि जरा चवदार पण लागते फरसाण.
हां हां ओके
म्हणून थोडं वाट बघूया आपण थंड व्हायची.
ओके ओके थंड झालं की त्यात मटकी पण ह्याच्यात एकत्रच लावायची.
एकत्रच लावायची.
ओके. इकडे होतोय कुकर थंड, तोपर्यंत सेजल इकडे काय बनवते?
Banana milkshake,
banana milkshake बनवते. बनाना मिल्कशेक वगैरे काय नाही, ते केळ्याचं शिकरण बोलायचं सरळ त्याला आपलं मराठीमध्ये. आता आपल्याकडे प्रॉपर ज्युसर वगैरे नाही, तर आपण मिक्सरलाच लावतोय. त्याच्यामध्ये केळं टाकतायत कुस्करून आणि काय काय याच्यात दूध आणि साखर
दूध, साखर,
आणि आईस्क्रीम पण टाकू शकतो ना,
आईस्क्रीम टाकू शकतो, प्लस
चॉकलेट.
चॉकलेट. हां.
आता ह्याच्यात साखर. हे मस्तपैकी मिसळ वगैरे खाऊन झालं की रात्री झोपताना थोडं थोडं प्यायचं. एकदम सोपं आहे बनवायला. केळं, साखर, दूध आणि आईस्क्रीम असेल तर ऑप्शनल आहे. कुकर अजून थंड होतोय. ते दूध साय पडली दुधाची, चालते ना.
हम्म.
हे आता तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे बनवू शकता. पातळ पाहिजे तर पातळ बनवू शकता, घट्ट पाहिजे तर घट्ट बनवू शकता, जसं तुम्हाला पाहिजे तसं. आता आम्हाला थोडंसं असं पातळच आवडतं म्हणून दूध जास्त टाकलंय. ही रात्री झोपायच्या आधीची तयारी. तर इकडे आता मिल्कशेक कम शिकरण जे काय असेल ते ते बनवते. थोडंसं चॉकलेट टाकले ना, मिल्कशेक झालाय बनवून. त्यात थोडंसं चॉकलेट टाकलेलं, डेअरी मिल्क होतं घरामध्ये, ते टाकलं थोडंसं. आणि कलर बघा, कलर मस्त झाला एकदम. हे आता एका ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये घेऊन फ्रीजमध्ये ठेवूया, रात्री खायला होईल आपल्याला. मिल्कशेक झाला आता पुन्हा मिसळवर कुकर खोलते. वा, मस्त मटकी शिजलेली आहे. मटकी मस्त शिजली पाहिजे, म्हणजे बारीक झाली पाहिजे, हा ना.
हो, आता <clears throat> मिक्सरला लावूया आपण मटकी. ह्यात फरसाण,
फरसाणा सोबतच असं फरसाण आणि मटकी सेपरेट नाही लावायचे ना.
हो, थोडीशी मटकी,
ओके, पाणी टाकायचं याच्यात नाही ना,
थोडंसं थोडंसं हेचच मटकीचंच, कारण आपण हे मिसळला पण ह्याचीच हेच पाणी वापरणार आहे थोडं, कारण ते जे चव येते, जी उकळलेला जो अर्क असतो ना, ती चव येते.
अर्क असतो. हा ओके, आता पुढे काय?
आता तेल तापवून घेऊया आपण टोपात. आपल्याला आहे चांगलं, तर थोडा कांदा फोडणीला,
हा, टोमॅटो असला तर
नाही टोमॅटो नाही टाकायचा, नाही, कांदा थोडा परतून घ्यायचा.
टोमॅटो नाही टाकायचा,
कधीही ट्रिक लक्षात ठेवा, कांदा आपण फोडणीला टाकतो तेव्हा चिमूटभर मीठ,
त्याने काय होतं,
चिमूटभर मीठ टाकल्याने कांदा कांदा आपला थोडं पाणी सोडतो आणि
पटकन शिजतो.
पटकन शिजतो, त्याच्यामुळे चिमूटभर मीठ टाकायचं.
जास्त करून आम्ही काय काय फळभाज्या खातो त्या पण मोजक्याच खातो. जसं की काय शेजार वांग, भेंडी,
मटार, वांग, शिमला मिरची,
शिमला मिरची तर आमच्याकडे हप्त्यातून एकदा बनतेच बनते. हे काय आता
हे थोडं आलं लसूणची पेस्ट आहे,
हिरवी कांदी, त्यात काय अजून टाकलंय का?
त्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी तिखट मिरची, आलं लसूण, थोडंसं मीठ.
हां हां ओके, अजून काय टाकायचं आता?
हां, हे थोडं झालं की आपले सगळे मसाले,
आता काय टाकते? हळद,
हळद. हळद ही आपली गावठी हळद आहे, त्याच्यामुळे जास्त
गावठी हळद थोडीशी टाकली तरी कलर येतो, स्मेल येतो त्याचा.
थोडीशी खूप हां स्मेल येतो.
हे हिंग, हिंग जाते.
हिंग, नंतर आपली लाल तिखट मसाला,
हा आपला घरगुती मसाला, म्हणजे मम्मी बनवते वर्षाचा मसाला एकदाच, त्यातला मसाला आहे आपला, घरच्या घरी बनवतो आम्ही दर वर्षाचा. मे महिन्यामध्ये आता अजून दोन चार महिन्याने मसाला आम्ही बनवू. मे महिन्यामध्ये मम्मी मसाला बनवू.
त्यानंतर आपला हा स्पेशल मसाला.
स्पेशल कुठला?
स्पेशल मसाला मी सांगेन हळूहळू.
स्पेशल मसाला गेला. आणि आता हा कोणता? हे काय?
ही धने पूड आहे.
धने जिरं पूड की नुसतं धने?
हो, नाही धने पूड फक्त पूड.
ओके.
ही थोडीशी चिमूटभर
आणि
आणि आणि थोडासा लाल तिखट मसाला, चिली पावडर फक्त, की त्याला फक्त लाल रंग येईल.
चिली पावडर फक्त, एव्हरेस्टचा तिखा लाल येतो त्यातली. ओके, हे आता मसाले गेलेत, मस्तपैकी परतवून घेऊया. वास मस्त सुटला मित्रांनो, एक नंबर वास येतोय.
आता ही जी मटकी आहे आपली उकडलेली ती टाकूया.
धुस्कारा उडाला, ठसका लागला
फोडणीचा ठसका.
मसाला, फोडणीचा ठसका लागला, म्हणजे फोडणी परफेक्ट बसली, मटकी गेली आतमध्ये. आता हे वाटण जाईल थोड्या वेळाने.
तर हे जे वाटण काढलेलं होतं,
हे वाटण म्हणजे आपलं कांदा खोबऱ्याचा मसाला आहे, जो आपण घरात बनवतो, प्रत्येकाच्या घरी बनतो, नॉनव्हेजला वगैरे वापरतो
जो नॉनव्हेजला, व्हेजच्या कडधान्य भाजीला वगैरे वापरतो तो,
तो मसाला आहे. काय काय जण सुका बनवतात एकदम, आणि काही जण ओल्या नारळाचा बनवतात. आपल्याकडे हा ओल्या नारळाचा आहे, काही जण सुक्या नारळाचा बनवतात. आपल्याकडे दोन्ही प्रकारचा बनतो.
ह्याला एक अशी साधीशी उकळी येऊ दे. मग त्यानंतर मग हे जे आपण मिक्सरला लावलंय
हां,
मटकी आणि फरसाण, ते आपण टाकूया.
फरसाण म्हणजे थोडंसं, म्हणजे एकदम पेस्ट नाही होणार याची, हे थोडंसं असं
नाही, पेस्ट करायची पण नाही आपल्याला, कारण तो जो फरसाणचा जो हे असतो ना फ्लेवर, तो आपल्याला दाताखाली लागला पाहिजे.
फ्लेवर, फ्लेवर म्हणजे फ्लेवर नाही म्हणता येणार त्याला, असं फरसाण, फरसाण दाताखाली लागला पाहिजे.
फ्लेवर नाही, ते जे फरसाण जे आहे ते आपल्याला दाताखाली लागलं पाहिजे. उकळी आलेली आहे, आता आपण हे टाकूया त्यात.
हां, तर थोडंसं पाणी टाकावं लागेल.
हम्म.
तर पाणी जसं तुम्हाला जसं हवंय, जशी मिसळ घट्ट, पातळ किंवा मीडियम, त्या हिशोबाने आपण
पण पाणी जास्त झालं तर एकदम मग त्याची चव जाणार, त्यामुळे पा मीडियमच बनवायची.
मीडियमच आपण करतो.
जर एकदम तर्री वगैरे पाहिजे असेल तर मग ठीक आहे, पण जास्त पाणी टाकूच नका.
तरी पण कशी आपण ती तर्री येण्यासाठी आपण तेलही जास्त टाकतो.
अच्छा.
तर आपण तेल आपण जास्त तेल खात नाही, त्याच्यामुळे आपण तरी नाही काढलेली आहे, त्याच्यामुळे मीडियमच आहे आपली मिसळ. आणि आता मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं.
तर तिकडे मिसळ शिजते आणि इकडे आता कांदा आणि कोथिंबीर झाले चिरून, आणि सेजल आता इकडे बनवते मसाला छास. मसाला छास मध्ये काय काय घेते?
पहिले ताक आणलंय, घरी बनवलेली चटणी आहे.
ताक आणले. कसली आहे चटणी?
ह्यामध्ये पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मीठ, ह्याचं सगळं
हां असं ओके. ती थोडीशी त्यात टाकायची ताकात, बस.
थोडीशी, कारण तिखटही आहे थोडी,
हां, थोडासा मसाला टाईप. ॲक्च्युअल कधी पण आहे ना मित्रांनो, मिसळ असेल ना तर मिसळबरोबर ताक हे पाहिजेच, म्हणजे एक मस्त कॉम्बिनेशन होतं. म्हणजे मिसळ तिखट लागली तर एक साईडला आपण एक एक ताकाचा सीप मारू शकतो.
आणि थोडंसं मीठ.
मीठ थोडंसंच टाक, ऑलरेडी असतं ताकामध्ये थोडं मीठ.
हे आता मिक्स करून घेऊया.
अजून काय जाणार आहे त्याच्यात?
आता कोथिंबीर
कोथिंबीर वरून थोडीशी. मिसळीबरोबर तुम्ही मित्रांनो मसाला ताक नेहमी म्हणजे ट्राय करा, खूप छान लागतं आणि डायजेस्ट व्हायला पण मदत होते आणि मस्त लागतं. एक साईडला असं पावाबरोबर मिसळ, मिसळमध्ये पाव डीप करून आणि दुसऱ्या साईडला एक एक ताकाचा सीप, एक नंबर. आणि त्याच्यानंतर जी झोप लागते ती खतरनाक.
झालेलं आहे. <laughs>
तर अशा प्रकारे सगळी तयारी झालेली आहे. आता फक्त वाढून घ्यायचे. तर आता ताक पण रेडी झालं. ताक थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवतो एक दहा मिनटं, आणि नंतर मग मिसळ पण शिजते. मिसळ पण होत आली, एक पाच मिनिटात होईल ना मिसळ.
मिसळ पाच मिनिटात आता थोडी वरून आपण कोथिंबीर टाकणार आहोत.
कोथिंबीर टाकायची वरती. रोज मित्रांनो डाळ भात डाळ भात खाऊन कंटाळा आलेला आणि नॉनव्हेजच्या वाराला काही टेन्शन नसतं, पण व्हेजच्या वाराला जाम टेन्शन असतं काय खायचं. तर म्हणून मग मी डोळे चोळतोय कारण मला आहे ना लास्ट वीक थोडे डोळे आलेले, तर अजून पण थोडासा त्याचा इम्पॅक्ट आहे, थोडेसे चुरचुरत आहेत डोळे, म्हणजे डोळे गेलेत पण थोडंसं हे आहे म्हणून हे, नाही तर तुम्हाला वाटेल आज झोपेत आहे की. तर मिसळ रेडी झाले. तर असंच गडबड असते आमची, ती पण जॉबला आहे, मी पण जॉबला, त्यामुळे पटापट जेवण काय बनवायचं कळत नाही, त्यामुळे कधीतरी मग असं आम्ही झटपट ट्राय करतो, कारण डाळ भात रोज खाऊन मग कंटाळा येतो आणि दोघं पण आम्ही पालेभाज्या नाही खात, त्यामुळे भाज्या पण काय करायच्या हा पण प्रश्न असतो आणि कडधान्याचा पण मग कंटाळा येतो कधी कधी. मग असं मिसळ किंवा पावभाजी किंवा आंबोळी वगैरे असं आम्ही ट्राय करत असतो अधेमध्ये रात्रीच्या जेवणाला. तर चला तर मग आता जेवायला बसूया, तुम्ही पण या आमच्यासोबत जेवायला. जेवण आलंय मस्तपैकी, ताट सजवलेलं मिसळचं. अरे वा वा वा. तर फायनली मिसळ आता खातोय, टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी झाली. आणि मिसळवर मस्त लिंबू पिळला की अजून मजा येते. एक पावाचा तुकडा आणि मिसळ, या तुम्ही पण खायला. जबरदस्त झाले मिसळ, त्याच्याबरोबर एक एक सीप ताक, खूप मस्त एक नंबर कॉम्बिनेशन आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी, एकदम झटपट होणारी मिसळ आहे, काय वेळ लागत नाही, एकदम अर्ध्या तासात आमचं पूर्ण रेडी झालं जेवण. तर खूप छान झाले आणि ताकामुळे जास्त तिखट तुमचं बॅलन्स होतं, म्हणजे जास्त तिखट लागलं तर ताकमध्ये एक सिप घेऊन तुम्ही बॅलन्स करू शकता. हे मस्त कॉम्बिनेशन आहे. आता मी जेवतो, तर तुम्ही पण या आमच्यासोबत जेवायला आणि जेवून तुम्हाला भेटतो. तर फायनली जेवून झालंय, एकदम मस्त पोट भरलेलं आहे, मस्त झालेली मिसळ झणझणीत एकदम. आणि आता झोपायचा टाईम झालाय. झोपायचा टाईम मीन्स सेजल आता झोपते, कारण सकाळी तिला लवकर जायचं असतं ऑफिसला, नऊ साडेनऊला निघते ती घरातून. आणि मला अजून झोपायला वेळ आहे कारण माझी फोर टू वनची शिफ्ट आहे, संध्याकाळी चार ते रात्री एकची. तर अजून थोडंसं काम माझं पेंडिंग आहे, तर एक वाजता मी झोपेन. तर असं आमचं रुटीन असतं, सकाळी ती, ती निघून जाते, मी दिवसभर मग घरी एकटा असतो, ती जेवण वगैरे करून जाते सगळं. तर असं मग दोघांचं रुटीन असतं, मग असंच काहीतरी झटपट जेवण बनवण्याचा प्रयत्न असतो आमचा. तर मग असाच हा छोटासा प्रयत्न होता, तुम्हाला एक छोटीशी रेसिपी दाखवण्याचा हा ब्लॉग होता. तर इथून पुढे असे छोटे छोटे रेसिपीचे आणि lifestyle vlog येतील असा प्रयत्न करेन, कमिटमेंट नाही देत आहे पण ट्राय करेन. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, शुभरात्री, जय महाराष्ट्र.